ती मुलगी मरण पाहून तब्बल 35 वर्ष झाली. होय होय मंडळी, ती मुलगी देवाघरी गेली आहे, ती मरण पावली आहे, 35 वर्ष होऊन गेली, परंतु आजही मेल्यानंतरही ती मुलगी लोकांच्या नजरेसमोर उभी राहते. रिंकू पाटील. काय आहे या मुलीची स्टोरी? अक्षरशः मंडळी काळीज गोठून टाकणारी ही स्टोरी आहे बरं. ही स्टोरी, ही कहाणी ऐकल्यानंतर तुमच्यासुद्धा काळजाला धक्का लागेल. चला बघूया काय आहे रिंकू पाटील नावाच्या या मुलीची स्टोरी. नमस्कार मंडळी, सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. मी सावता रणदिवे. बघूया रिंकू पाटीलची ती स्टोरी. रिंकू पाटील. होय मंडळी, रिंकू पाटील हे नाव ऐकलं तरी काळीज हळहळतं, मन हळहळतं. कोण आहे ही रिंकू पाटील? ही मरण पाहून तब्बल 35 वर्षे झाली आहे, परंतु आजही क्षणार्धात लोकांच्या नजरेसमोर उभी राहते. काय आहे थरकाप उडवून टाकणारी त्या मुलीची स्टोरी आणि नेमकी काय घटना घडलेली होती की अशा विचित्र घटनेमध्ये ती मुलगी देवाघरी गेली? ती स्टोरी आज मी तुम्हाला सांगतोय. मंडळी, बोर्डाचा पेपर होता, शाळेमधला शेवटचा पेपर, आणि त्या दिवशी घडलेली ही घटना. अक्षरशः मंडळी, ही घटना जशी लोकांना समजली तशी ज्या ज्या लोकांच्या घरी मुली आहेत त्यांनी आपली दारं बंद केली, बंद दाराच्या आड आपल्या मुलींना ठेवायला सुरुवात केली. आणि काय मंडळी, नंतर शाळांना उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागलेल्या होत्या आणि त्याच्याचमध्ये जसं जमल त्या पद्धतीने लोकांनी त्या मुलींची लग्न उरकून टाकली. मुलगी घरी ठेवायची नाही. नेमका काय प्रकार घडला होता तेच आता तुम्हाला सांगतोय. रिंकू पाटील नावाच्या त्या मुलीसोबत आजही त्या मुलीचं नाव ऐकलं तरी मन हळहळतं. नेमकं काय घडलं होतं त्या मुलीसोबत? आजही लोकांच्या नजरेसमोर ती मुलगी उभी राहते. ती मुलगी मरण पाहून तब्बल 35 वर्ष झाली. आता या रिंकू पाटीलची स्टोरी सविस्तरपणे तुम्हाला सांगतोय आणि शिवाय मंडळी आजची आत्ताची सुद्धा स्टोरी तुम्हाला एक सांगणारच आहे मी. फक्त तुम्ही ऐकून जावा की काय फरक आहे त्या रिंकू पाटीलमध्ये आणि रिंकू राजगुरूमध्ये. होय मंडळी, सैराटमध्ये आर्चीची भूमिका केलेली, आर्चीची भूमिका साकारलेली ती रिंकू, त्या रिंकूमध्ये त्या चित्रपटामध्ये घडलेला तो सीन आणि ती रिंकू पाटील तिच्यासोबत घडलेला तो भयावह प्रसंग. ती मुलगी ओरडत होती, अरे हरेश तू काय करतोयस माझ्यासोबत, आई बाबा मला वाचवा. जीवाच्या आकांताने ती मुलगी ओरडत होती, तडफडत होती. अख्खा गाव बाजूने गोळा झालेला होता, परंतु तिला कोणी वाचवू शकलं नाही. अक्षरशः मनामधून हुंदके दाटून येत आहेत हा प्रसंग सांगत असताना. काय घडलं त्या रिंकूसोबत तुम्हाला सांगतोय मंडळी. रिंकू पाटील नावाची एक मुलगी, दिसायला अतिशय सुंदर, अगदी पाणीदार हरणीसारखे डोळे, अगदी हरणीसारखीच निरागस असणारी ती मुलगी, कोणाच्या आद्यामध्ये नाही, कोणाच्या माद्यामध्ये नाही.
ती मुलगी दररोज शाळेमध्ये जायची. आता तिचे बोर्डाचे पेपर होते आणि बोर्डाच्या पेपरचा अगदी शेवटचा दिवस होता. तो पेपर संपल्यानंतर तिला 2-3 महिने उन्हाळ्याची शाळेला सुट्टी लागणार होती. आणि तेव्हाच मात्र घडलं असं काही की हरेश पटेल नावाचा एक तरुण मुलगा होता आणि त्याला ही जी आहे ही मुलगी आवडत होती. त्या हरेश पटेलने हिला विचारलं की रिंकू, तू फार सुंदर आहेस, माझा तुझ्यावरती जीव जडलाय, माझं तुझ्यावरती प्रेम आहे, माझ्या प्रेमाचा तू स्वीकार कर आणि माझ्यासोबत लग्न कर. मंडळी, स्पष्टपणे त्या मुलीने त्याला नकार दिला आणि नंतर मात्र असं काही घडलं. खरं तर त्या मुलीनं त्या हरेश पटेलला का नकार दिला, कारण तिच्या आईवडिलांची इज्जत तिला महत्त्वाची वाटत होती किंवा तिचं भवितव्य किंवा तिचं करिअर किंवा वेगळाच काहीतरी तिचा प्लॅन असेल. परंतु त्या हरेश पटेलचं मात्र तिच्यावरती एकतर्फी प्रेम होतं. त्यानं त्याच्या भावना व्यक्त केल्या, परंतु तोच पुढे इतका क्रूर आणि निर्दयीपणे तिच्यासोबत वागेल असं मात्र कुणाला सुद्धा वाटलं नव्हतं. मंडळी, पुढे नेमकं घडलं काय तुम्हाला सांगतो. तारीख आहे 30 मार्च. 30 मार्च बोर्डाचा शेवटचा पेपर, 1990 ते साल. नेमकं घडलं असं मंडळी, परीक्षा केंद्र होतं, 2 पोलीस त्यासाठी त्या ठिकाणी सुरक्षिततेसाठी होतं आणि त्यामध्ये शांत वातावरणामध्ये सगळी मुलं आपला पेपर लिहित होती, समोर शिक्षक होते. आणि तेवढ्यातच घडलं असं की ज्या वर्गामध्ये ही मुलगी होती त्याच वर्गामध्ये हा हरेश पटेल आपल्या 3-4 साथीदारांना घेऊन आला. हातामध्ये सगळ्यांच्या धारदार तलवारी, शस्त्र आणि या हरेश पटेलच्या हातामध्ये एक कॅन होतं, एक ड्रम होतं आणि ते ड्रम होतं पेट्रोलने भरलेलं. होय मंडळी, ते सगळेजण त्या वर्गखोलीमध्ये जायचा प्रयत्न करू लागले. मंडळी, 2 जे सुरक्षेसाठी पोलीस होते त्या पोलिसांनी ह्यांना हटवायचा प्रयत्न केला, परंतु पोलिसांना सुद्धा ते नमले नाहीत. पोलिसांना सुद्धा धाक दाखवत ते आतमध्ये गेले त्या वर्गखोलीमध्ये आणि अशा अवस्थेमध्ये आलेले हे तरुण बघून तिथली मुलं भीतीने जीव मुठीत धरून दरवाजामधून बाहेर पळाली. तिथले शिक्षकांनाही त्यांनी वर्गखोलीच्या बाहेर काढलं आणि त्या खोलीमध्ये होती एक मुलगी, एक मुलगी, तिचंच नाव रिंकू पाटील आणि तिचाच तो प्रियकर जो तिला बोलत होता की अगं रिंकू, माझ्या प्रेमाचा स्वीकार कर, माझा तुझ्यावरती इतका जीव जडलाय की मरेपर्यंत मी तुला सोडणार नाही. परंतु तोच हरेश आज त्या मुलीच्या समोर होता. त्यांनी आतमधून दरवाजा लावून घेतला. ती एकटीच मुलगी समोर होती आणि काय मंडळी, त्या हरेशने मागचा पुढचा न विचार करता ते पेट्रोलचं कॅन, त्याचं झाकण काढलं आणि भडाभडा ते पेट्रोल या मुलीच्या अंगावरती ओतलं.
ती मुलगी बोलत होती, ती रिंकू बोलत होती की अरे हरेश, काय करतोयस तू हे माझ्यासोबत? आई बाबा मला वाचवा, अशा ती किंकाळ्या फोडू लागली. परंतु तिचा आवाज ऐकणारे जरी कोणी असले तरी तिला मात्र वाचवायला कोणी येऊ शकलं नाही. शेवटी मंडळी, हा जो हरेश आहे यानं ते पेट्रोलने भरलेलं ते कॅन, ते ड्रम तिच्या अंगावरती ओतलं आणि चटकन बाजूला सरला. खिशामध्ये असणारं ते डबडं, ती काडीपेटी काढली, काडी ओढली, त्या क्षणी आगीचा भडका उसळला. लालबुंद लालबुंद असा तो आगीचा झळाळता तो भडका अक्षरशः त्या खिडकीच्या बाहेरमधून, त्या खिडकीच्या बाहेर सुद्धा त्या लालबुंद आगीच्या ज्वाला येऊ लागल्या आणि त्या त्या तप्त अशा लालबुंद आगीमध्ये जळत होती तीच तीच ही रिंकू पाटील. आणि जळत असतानाच आक्रोश करत होती, बोलत होती, अरे हरेश, काय केलंयस तू माझ्यासोबत, असं का वागलास, आई बाबा मला वाचवा, अशा ती किंकाळ्या फोडत होती. परंतु जे घडायला नको तेच आता घडलेलं होतं. तो हरेश, त्याचे ते दोन चार मित्र, ते सगळे तिथून निघून गेले. नंतर मात्र बघ्यांची जमलेली गर्दी, शिक्षक सगळे काही आजूबाजूच्या गावा गल्लीमधली लोक जमा झाली आणि अक्षरशः मंडळी तिथे पोलिसांचा बंदोबस्त आला. ही बातमी त्या बिचाऱ्या रिंकूच्या आईवडिलांना समजली. जीवाच्या आकांताने आपल्या मुलीसोबत काय घडलंय हे बघायला ते पळत आले हो, पळत आले मंडळी. बघा, याच्यामध्ये अशा घटनांमध्ये मुली किती प्रमाणामध्ये बळी जात आहेत आणि हे आज सुद्धा थांबलेलं नाही. नेमकं घडलं काय ते तुम्हाला सांगतोय आणि दोन्ही गोष्टीचा संदर्भ आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. होय, सैराटमधली रिंकू राजगुरू आणि ह्या स्टोरीमधली ही रिंकू पाटील, या दोघींचा संदर्भ देऊन ही स्टोरी तुम्हाला सांगतोय मंडळी. अक्षरशः काळजाला पाझर फुटेल हो. आपण म्हणतो महिलांवरती काय अन्याय झाला. आज आपल्याला शैक्षणिक क्षेत्रामध्ये, नोकरीच्या क्षेत्रामध्ये मुलींना, महिलांना असणारं ते आरक्षण दिसतं, परंतु त्यांच्यावरती होणारा तो जुलूम आज सुद्धा आपल्याला दिसत नाही. आज ही मानसिकता आहे, प्रियकराची मानसिकता वेगळी, आईवडिलांची मानसिकता वेगळी आणि ह्या मानसिकतेच्या दोन पाळ्या आहेत. जसं काय एखादं जातं असतं, एखादी चक्की असते, तशा ह्या आईवडिलांच्या आणि प्रियकरांच्या त्या मानसिकतेच्या त्या खरमरीत दोन पाळ्या आहेत, त्या जात्याच्या पात्या आहेत आणि ह्याच्यामध्ये अशा निष्पाप मुली चिरडल्या जात आहेत, पिसल्या जात आहेत. अक्षरशः त्या वेदना, ते दुःख अक्षरशः काळीज फुटून टाकणारं हे सगळं काही थरारक वास्तव, विद्रूप वास्तव या समाजातलं थोडक्यात तुमच्या नजरेसमोर या व्हिडिओच्या माध्यमातून उभा करतोय. मंडळी, ती जी मुलगी आहे त्या भडकत्या आगीमध्ये ओरडत होती, मला वाचवा, परंतु वाचवणारं कोणी नव्हतं.
त्या हॉलची, त्या वर्गखोलीची खिडकी उघडी होती. खिडकीमधून बाहेर धूर, खिडकीमधून बाहेर आगीच्या त्या लालबुंद ज्वाला भडकत होत्या. क्षणार्धात होत्याचं नवथं झालं. ते सगळेजण तिथं आले, पोलीस आले, आई वडील जीवाच्या आकांताने तिथे पळत आले. काय मंडळी, पोलीस गर्दी पांगवायचा प्रयत्न करीत होते आणि अशामध्ये ते आई वडील म्हणत होते, ते वडील म्हणत होते की मला माझ्या मुलीला बघायचंय, म्हणून पुढती ओढ घेत होते. पोलीस आडवे आले. अक्षरशः त्या रिंकू पाटीलच्या वडिलांनी पोलिसांची कॉलर धरली. का माझ्या मुलीला बघू देत नाहीत, नेमकं काय घडलंय माझ्या पोरीसोबत, असा त्यांनी टाहो फोडलेला होता. अक्षरशः आईची तर शुद्ध हरपलेली होती, ती कोलमाडून तिथेच पडली. मंडळी, पुढे नेमकं घडलं असं की हा जो हरीश आहे यांचा वगैरे सगळ्यांचा पोलिसांनी कसून तपास करायला सुरुवात केली. शरद पवार साहेबांना फोन गेले ह्या प्रकरणामध्ये. शरद पवार त्यावेळी मुख्यमंत्री होते आणि दुसरे एक गृहमंत्री होते. त्या गृहमंत्र्यांपर्यंत, पवार साहेबांपर्यंत ही बातमी पोहोचली. पूर्णपणे कसून चौकशी करायचे वरिष्ठांकडून पोलिसांना आदेश आले. मंडळी, घडलं असं की हा जो हरीश आहे त्या मुलीला तिथे संपवल्यानंतर ह्यानं स्वतः रेल्वेच्या समोर रुळासमोर उडी घेऊन स्वतःलाही संपवून दिलं. हे नेमकं का घडलं? त्यांचं ते प्रेम प्रकरण, एकतर्फी प्रेम प्रकरण आणि त्या रिंकूनं त्याच्या त्या प्रेमाला नकार दिला. कदाचित त्याचा युगो दुखावला, त्याच्या युगोला दुखापत झाली आणि त्यानं अशा पद्धतीचा हा निर्णय घेतला. मंडळी, ही कसली विकृतता म्हणायचं का याला प्रेम म्हणायचं, हे मात्र कोडं आजसुद्धा मला समजलं नाही. आता पुढं हा झाला विषय, मुली अशा प्रकारच्या या मानसिकतेच्या, अशा या प्रियकरांच्या विकृत मानसिकतेला बळी पडत आहेत. ही झाली एक बाजू. आणि आता दुसरी बाजू तुम्हाला सांगतोय. ही स्टोरी तुम्हाला सांगितली रिंकू पाटीलची, आता स्टोरी सांगतोय दुसऱ्या रिंकूची, ज्या रिंकूनं सैराट चित्रपटामध्ये आर्चीची भूमिका केली. होय, तीच रिंकू राजगुरू. आता मंडळी, त्या सैराट चित्रपटामध्ये त्या रिंकूसोबत काय घडलं तुम्हाला माहीत आहे. माहीत आहे, तिच्या प्रियकरासोबत ती पळून गेली. त्या चित्रपटामधला सीन आठवा. तिच्या प्रियकरासोबत ती पळून गेली आणि शेवटाला काय घडलं? तिला एक मुलगाही झाला. एक मुलगा झाला, परंतु तिच्या स्वतः आईवडिलांनी, तिच्या घरच्यांनी, मामानी वगैरे नातलगांनी त्या रिंकूला आणि तिच्या प्रियकराला दोघांनाही संपवलं. माहीत आहे, तुम्ही स्टोरी बघितली ते रिंकूची, सैराट चित्रपटातली आर्ची आणि परशाची ती स्टोरी. काय काळीज थरकाप उडवणारा, काळजाचा ठोका चुकवणारा तो प्रसंग घडला. हा म्हणूनच मी बोललो, सध्या ह्या ज्या मुली आहेत अशा या निरागस मुली पालकांच्या आणि प्रियकरांच्या सुद्धा त्या मानसिकतेच्या त्या जात्यांच्या दोन त्या खरमरीत चक्राखाली निरागस मुली चुरगळून जात आहेत, गोंडस मुली. मग हे मी बोललेलो काही ना चुकीचं वाटेल. काही जण म्हणतील की आईवडिलांच्या मानसिकतेमुळे कशा पद्धतीने मुली बळी जातात, उगीच काहीतरी खोटं सांगू नको मंडळी. सर्रासपणे सगळे आईवडिलांच्या मानसिकतेमुळे असं मी अजिबात बोललो नाही. काही काही अपवादात्मक परिस्थितीमध्ये किंवा किंबहुना अनेक परिस्थितीमध्ये असं घडतंय, आपण वास्तव बघतोय. बघा, एखाद्या मुलीनं तिच्या मनानुसार तिला आवडणाऱ्या एखाद्या व्यक्तीसोबत, एखाद्या मुलासोबत लग्न केलं तर इकडं मात्र या आईवडिलांच्या इज्जतीला दुखापत होतीये आणि ती दुखापत त्यांना सहन होत नाही आणि त्याच्याचमुळं स्वतःच्या पोटच्या मुलीचा त्यांनी काटा काढायला मागं पुढं बघितलेलं नाही. आता चित्रपटातलं उदाहरण तुम्हाला दिलं, सैराट चित्रपट, आणि तो सैराट फक्त चित्रपट नाही, समाजातलं वास्तव दाखवणारा तो एक चित्रपट आहे हे आपल्याला माहीत आहे. प्रत्यक्षपणे जे समाजामध्ये घडतंय तेच वास्तव त्याच्यामध्ये दाखवलंय आणि अशा घटना समाजामध्ये प्रत्यक्ष घडत आहेत. मुलीनं आपल्या मनाविरुद्ध लग्न केलं म्हणून त्या मुलीला संपवलं, त्या मुलालाही संपवलं आणि अशा पद्धतीने काय चूक, प्रेम करणं ही चूक नाही. आता ह्या स्टोरीमध्ये, ह्या रिंकू पाटीलच्या स्टोरीमध्ये बघितलं आपण, ही तर सत्य घडलेली घटना आहे मंडळी. अक्षरशः पोरं पेपर देत होती, शेवटचा पेपर होता, उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागणार होत्या आणि अशा पद्धतीने शांतपणे मुलं पेपर देत असताना एकच गोंधळ उडाला आणि अक्षरशः त्या वर्ग खोलीमध्येच पोलीस बाहेर होते, शिक्षक समोर होते, सगळे विद्यार्थी पेपर देत असताना उभी त्या मुलीला पेटवली, उभी त्या मुलीला जाळली त्या रिंकू पाटीलला. प्रियकरांची ही मानसिकता, मी तुझ्यावरती जीव ओवाळून टाकेल असं बोलणाऱ्या त्या प्रियकराचे हे विचार, त्याचं हे निर्लज्जपणाचं ते कृत्य आणि दुसरीकडे बघितलं तर आईवडिलांचं सुद्धा ते कृत्य. का तर मुलगी दुसऱ्यासोबत पळून गेली, त्यांच्या इज्जतीला झालेली दुखापत त्यांना नाही सहन झाली, उभी मुलीला जाळली त्या घरच्यांनी, तिला फासावरती लटकवले, तिला बेदम मारहाण करून मारून टाकले. अशा पद्धतीच्या घटना प्रत्यक्ष घडत आहेत किंवा चित्रपटाच्या माध्यमातून हे वास्तव आपण बघतोय. अनेक दिग्दर्शकांनी हे वास्तव साकारलेलं आहे. बघा, आता मी जे काही तुम्हाला बोलतोय हे अनेकांना वादग्रस्त वाटेल, अनेकांना चुकीचं वाटेल, परंतु तुमच्यासाठी खास दोन प्रश्न मी विचारतोय, त्याची उत्तरं मला तुम्ही फक्त कमेंटमध्ये द्या. पहिला प्रश्न, तुझ्यासाठी जीव ओवाळून टाकीन, आयुष्यभर तुझी साथ सोडणार नाही, तुझ्यासोबत कायमस्वरूपी राहीन अशी वचनं देणारा त्या मुलीचा प्रियकर, इतका तिला जीवापाड प्रेम करणारा तो प्रियकर तिला जर अशा पद्धतीने संपवत असेल, मारून टाकत असेल तर खरंच त्याचं तिच्यावरती प्रेम आहे का हो? द्या उत्तर. आणि दुसरीकडे तुम्हाला हाच प्रश्न आईवडिलांच्या बाबतीमध्ये विचारतोय.
की जर आपल्या पोटची मुलगी तिनं तिच्या मनपसंतीनं आंतरजातीय असू दे किंवा त्या जातीतलं लग्न असू द्या, आई वडिलांच्या मनाच्या विरोधामध्ये त्या मुलीनं लग्न केलं तर काही घटना अशा आहेत की वडिलांनी स्वतःच्या त्या मुलीला संपवलंय. बघा, लहानाची ज्या आई वडिलांनी त्या मुलीला मोठी केली आणि फक्त तिच्या त्या चुकीमुळे तिला जर ते आई वडील मारून टाकत असतील तर खरंच त्या आई वडिलांचं त्या मुलीवरती प्रेम आहे का हो? उत्तर फक्त द्या. उत्तराची अपेक्षा मी तुमच्याकडून करतोय.